हमेशा एक बात याद रखिएगा, हमारे आसपास बहुत अच्छे बुरे लोग रहते हैं, बस हमें उन्हें ढूंढना पड़ता है. हमारे आसपास बहुत सारे सांप है, बस हम उनको ढूंढ नहीं पाते. हमारे आजू बाजू में, बगल में भी होते हैं. आपके आजू बाजू में है क्या? देखिए तो जरा. आ- आहे का आपल्या आजूबाजूला साप? दिसतोय का? नाही ना, पण आहे. आता ही कथा ऐकल्यानंतर कदाचित तुमच्या लक्षात येईल. ही कथाच तशी आहे, माहिती आहे का? विश्वासघातकी लोकांनाच साप म्हटलं गेलेलं आहे. एक काजवा हा नेहमी चमकत होता. काजवा म्हणजे काय माहिती आहे ना? एक कीट असतो, तो नेहमी चमकत राहतो. तो काजवा नेहमी चमकत राहायचा आणि त्या चमकणाऱ्या काजवाचा पाठलाग एक साप करत होता. काजव्याने थांबून विचारलं सापाला, का रे बाबा, कधी तुझ्या वाकड्यात नाही, तुझ्या अर्ध्यात नाही, तुझ्या मध्यात नाही, कधी तुझ्या वाटेला आडवा आलो नाही आणि कधी तुला वाईट बोललो नाही, मग मला मारायला का टपलास? तो काजवा त्या सापाला म्हणतोय. साप म्हणाला, तू चमकतोय ना. लक्षात देऊन ऐका. साप म्हणतोय, तू चमकतोय ना. नाही, पण मग चमकण्याचं तुला काय त्रास होतोय? माझ्या चमकण्याने तुला काय त्रास होतोय? साप एकच म्हणतोय, पण तू चमकतोय ना, तू चमकतोय. अरे पण मी माझ्या मस्तीमध्ये चमकतोय असं काजवा म्हणतोय. साप म्हणतोय, म्हणून तर तुला गिळायला टपलोय ना. असे बरेच साप काजव्यांनो तुमच्या आजूबाजूला आहेत, तुमच्या पाठीमागे लागलेले आहेत दररोज. मग काय चमकायचं थांबून द्यायचं का? आपण उंच शिखर गाठायचं आहे आपल्याला, तो थांबवायचा का? एक लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्ही चमकायचं बंद केलं, ज्या दिवशी तुम्ही थांबलात, त्या दिवशी साप सोडा, रंग बदलणारे सरडे पण तुमच्या मार्गावरती येणार नाही. म्हणून नेहमी चमकण्याची प्रतिष्ठा आपल्या अंगी बाळगा. आणि ते जर चमकवायचं असेल ना स्वतःला, तर त्याच्यासाठी नाम साधन घ्या आणि गुरु करा, हे तेवढंच महत्वाचं आहे.